परदेशी विद्यापीठांच्या वेबसाईटला तुम्ही कधी व्हिजिट दिलेली आहे? दिली नसेल तर नक्की द्या. परदेशी विद्यापीठांची वेबसाईट म्हणजे माहितीचा एक प्रचंड खजिना असतोय. परदेशातील कोणत्याही विद्यापीठाच्या वेबसाईटवर अकॅडमिक्स शिवाय तुम्हाला ॲडमिशन्स, पुन्हा student life, research, sports, athletics, वेगवेगळे क्लब्स, प्रोफेसरबद्दलची माहिती, ॲल्युमनाय पोर्टल याशिवाय इतर अनेक गोष्टींची विविधता तुम्हाला दिसून येईल. त्यामुळं वेबसाईटवरती गेल्यानंतर नेमकं काय बघायचं आहे आणि काय नाही हे लक्षात येत नाही. जत्रेमध्ये एखादं मूल गेल्यानंतर त्याला कसं हरवल्यासारखं होतं, तसंच परदेशी विद्यापीठांच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला हरवल्यासारखं होईल. तर त्यामुळं परदेशी विद्यापीठांची वेबसाईट अभ्यासत असताना तुम्ही हरवल्यासारखं फील होण्या अगोदर या तीन गोष्टी नक्की बघा. सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे कोर्सेस किंवा प्रोग्राम्स. परदेशी विद्यापीठं प्रोग्राम्सची विविधता ऑफर करतात. एकाच विषयामधील वेगवेगळे तुम्हाला कोर्सेस दिसून येतील. तर या प्रत्येक कोर्सेसचे क्रेडिट्स तपासा. प्रत्येक कोर्सेसमध्ये नेमक्या कोणकोणत्या गोष्टींचा समावेश केलेला आहे, कोणकोणते विषय इन्क्लूड केलेले आहेत, कोणकोणते विषय एक्सक्लूड केलेले आहेत हे तपासून घ्या. त्यांचं कंपॅरिझन करा आणि त्यानंतर तुम्हाला कोणत्या प्रोग्रामला ॲडमिशन मिळवायचं आहे, कोणत्या प्रोग्रामला ॲडमिशन घ्यायचं आहे हे तुम्हाला नक्की ठरवता येईल. दुसरी गोष्ट नक्की बघा ती म्हणजे ॲडमिशन रिक्वायरमेंट्स. कोणकोणत्या परीक्षा त्या विद्यापीठांच्या ॲडमिशनसाठी रिक्वायर्ड आहेत. बऱ्याच विद्यापीठं सॅट ही परीक्षा त्यांच्या ॲडमिशनसाठी रिक्वायर्ड असते, तर काही विद्यापीठं सॅट ही परीक्षा एक्झॅम्प्ट करतात, म्हणजे विद्यार्थ्यांना सॅट परीक्षा देण्याची गरज नसते. टोफेल आणि IELTS यापैकी कोणती परीक्षा विद्यापीठं स्वीकारतात हे नक्की तपासा. तिसरी गोष्ट म्हणजे विद्यापीठाची फी किती आहे आणि विद्यापीठ स्कॉलरशिप किती ऑफर करतायत, तर स्कॉलरशिपचे किती पर्सेंटेज आहेत, ट्युशन वेवर विद्यापीठाकडून दिलं जाते की नाही, त्याच्या कंडिशन्स काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टी डिटेल तपासा. तर परदेशातील कोणत्या विद्यापीठाच्या वेबसाईटला तुम्ही व्हिजिट केलेलं आहे आणि तुमचा एक्सपिरियन्स कसा होता हे कमेंटमध्ये लिहून कळवा. आणि जर परदेशी विद्यापीठाच्या कोणत्याही वेबसाईटला तुम्ही आजपर्यंत भेट दिली नसेल तर अमेरिका, युरोप किंवा इतर कुठल्याही देशामधील कोणतेही विद्यापीठ सर्च करा आणि त्याची वेबसाईट व्हिजिट करा. त्याच्या वेबसाईटवरती वेगवेगळ्या प्रकारची जी माहिती दिलेली आहे ती माहिती तुम्हाला वाचल्यानंतर या गोष्टी लक्षात येतील. तर या आणि अशा प्रकारच्या अपडेट्स मिळवण्यासाठी दूरदेशींच्या ज्ञानवाटा या पेजला फॉलो करा.